विधानसभेला शिंदेंना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्याच आम्हाला मिळायला हव्यात, छगन भुजबळांनी ठणकावून सांगितलं. आम्ही मागच्या वेळेस म्हटलं की ऐंशी जागा आम्हाला कमीत कमी मिळाल्या पाहिजेत, तर हे ताबडतोब माझ्या विरोधात बोलू लागले. मी म्हटलं बरं बाबा, नाही बोलत, तुम्ही जागा वाटपाचा गुऱ्हाळ शेवटपर्यंत चालवून तुमचा फायदा होणार नाही आणि याचा लवकर निपरा निपटारा व्हायलाच पाहिजे. उमेदवार काय करायचे नंतर ठरवा. भाजप मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, मान्य आहे, पण आम्ही सुद्धा सांगितलं की आमचे जेवढे आमदार आहेत तेवढे शिंदेचे आहेत, त्यामुळे त्यांना जेवढ्या जागा मिळतील तेवढ्याच आम्हाला मिळायला हव्यात, असं ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ म्हणाले आहे. मुंबईत ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी छगन भुजबळ बोलत होते. छगन भुजबळ म्हणाले, आता विधानसभेची निवडणूक आहे, म्हणजे संविधानाचा प्रश्न नाही, संविधान बदलाचं काम होणार नाही, तो लोकसभेचा मुद्दा होता, आता विधानसभेला चालणार नाही. आपले मतदार दलित, ओबीसी, मराठा हे आपले मतदार आपल्याला परत मिळवावे लागतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतील, त्यांना विश्वास द्यावा लागेल. युपीमध्ये सुद्धा संविधानाबाबत प्रचार झाला, त्यामुळे महायुतीच्या जागा कमी आल्या. महायुतीला ठेच लागली हे नाकारून चालणार नाही. लोकसभा निवडणुकीत महायुतीला ठेच लागली हे नाकारून चालणार नाही. दगडधोंडे बाजूला करावेच लागतील. मुंबईत प्रत्येक ठिकाणी विकास कामे सुरू आहेत. विकास, विकास आणि विकास, मात्र मुंबईत किती निवडून आले आहेत? लाखो कोटी खर्च केले, मात्र आपले उमेदवार निवडून आलेले नाहीत, असंही भुजबळ यांनी म्हटलं आहे.
अरे पण जोपर्यंत जे आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटपर्यंत जे आहे ना ते जागा वाटपाचं गुऱ्हाळ जे म्हणतात ना ते चालवून तुमचा फायदा होणार नाही, त्याचं लवकर निपटारा करायला पाहिजे. ठीक आहे, सीट्स वाटून घ्या, उमेदवार काय करायचे ते तुम्ही नंतर ठरवा, पण तुम्ही आम्हाला देणार नाही, ठीक आहे ना. भाजप हा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, बिग ब्रदर, त्यांनी सांगितलं आमदार म्हणून मान्य आहे, पण आम्ही सुद्धा सांगितलं होतं बाबा आमचे चाळीस पंचेचाळीस काय माणसं असते इथे आमदार, ते शिंदेची सुद्धा आहेत. आता त्यांना जेवढे मिळणार तेवढे आम्हाला जागा मिळायला पाहिजेत. <clears throat> असं म्हणू नका की ते शिंदेचे आता जे आहेत खासदार जास्त आले आणि ते जास्त घेतील आमची कमी, असं नको करायला. सगळ्यांना जे आहे समजून काम करावं. मी त्यांना सुद्धा सांगतो, तर एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ आणि सरकार स्थापन करू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.